माझे नाव द्वारका प्रमोद पवार. माझे माझे नाव द्वारका प्रमोद पवार. मुक्काम मुक्काम भालगाव, पोस्ट शिंगी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती सं संभाजीनगर. माझ्या समूहाचे नाव अंबिका समूह. तसेच माझ्या प्रभाग संघाचे नाव तेजस्विनी प्रभाग संघ. मी जेव्हा मी जेव्हा गटाम दोन दोन वर्ष झाले मी समूहामध्ये आले. माझ्या घराची प्र परिस्थिती खूप छान समूहामुळे उंचावली गेलेली आहे. समूहामुळं मला जेव्हा या उमेदच्या समूहात आले तेव्हापासनं नवीन नवीन न नवीन नवीन प्रतिसाद काही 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 बघाय शिकायला भेटत आहे. जे पहिले मी फक्त चूल आणि मुलंच बघत चूल आणि मुलंच बघत होते. गटात आल्याच्या नंतर या असे प्रोडक्ट जेव्हा सिल्लोडला आम्ही गेलो, महिलांना महिलांचे प्रोडक्ट बघितले, असं वाटलं महिला करू शकते तर आपण का करू शकत नाही. त्यामुळे पहिलंच मी स्टॉल लावलेला आहे.
बर, बचत गटाचे फायदे आहे का तोटे?
फायदे एक एक महिला जे करून करू शकत नाही तर समूहात असल्यामुळं सगळ्यां सगळ्यांचाच फायदा होतो.
ओके, चला, धन्यवाद ताई.